नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. सावलीने सारंगला पैसे न मागून खूप मोठी चूक करते. सारंगला खूप वाईट वाटतं. याचाच फायदा आसमी घेते आणि सावलीला बोलते, मान्य आहे मी हारले, तूही काही जिंकली नाहीयेस. सावली बघ ना, एक साधी गोष्ट घडली तर तुझ्या आणि सारंगमध्ये एवढं अंतर पडलं, हेही खूप आहे माझ्यासाठी, म्हणून सावलीचा अपमान करते आणि अस्मी तिथून खुश होऊन निघून जाते. मग भैरवी सावलीला रियाजासाठी बोलवत असते घरी. तेव्हा सावली म्हणते, माझी गरज होती तेव्हा तुम्ही माझी मदत केली नाही. तेव्हा भैरवी म्हणते, मी काही समाजसेवेकाचा ठेका घेतला नाही हा, कोणासाठी कुणासाठीही उठसूट मी की माझ्याशी दाराशी यावं आणि पैसे मागावं, भिका मागाव्या, आणि कोण आहेस तू, असं मोठ्या रुबाबाने म्हणते. तर सावली म्हणते, ताराचा आवाज म्हणल्यानंतर भैरवी सावलीला चापट मारणार तर सावली तिचा हात धरते. भैरवी परत म्हणते, मी आहे म्हणून तू आहेस. तर सावली चांगलंच उत्तर देते, माई नशिबाचं चक्र खूप विचित्र असतं, भलेही तुमच्याकडे माझा आवाज असेल, तारा मॅडम सुद्धा असतील, पण नियतीने धोका दिला तर? सावली भैरवीला चांगलंच उत्तर दिल्यामुळे भैरवी खूप घाबरते. सावली तिच्या अस्तित्वाची जाणीव करून देते. तर भैरवी भैरवी काय बोलणार सावलीला? असेच अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.